लोकलच्या संदर्भातली आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे. लोकल सलग दुसऱ्या दिवशी खोळंबल्याचं समजतंय. पेंटाग्राफमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे ठाण्याजवळ ही लोकल थांबलेली आहे. दादरहून कल्याणच्या दिशेने जाणारी वाहतूक त्यामुळे विस्कळीत झाल्याचं समजतंय. काल सुद्धा लोकलच्या ट्रॅकला, स्लो ट्रॅकला तडे गेले होते, त्यामुळे कळव्याच्या दरम्यान ही वाहतूक खोळंबलेली होती आणि मध्य रेल्वेच्या स्लो ट्रॅकची वाहतूक विस्कळीत झाली होती आणि आज पेंटाग्राफमध्ये बिघाड झालेला आहे, त्यामुळे ही वाहतूक खोळंबली आहे. दादरहून कल्याणच्या दिशेने ही लोकल चाललेली होती, मात्र ठाण्याजवळ ही लोकल थांबवून ठेवण्यात आलेली आहे. पेंटाग्राफमध्ये बिघाड झालाय, त्यामुळे ही वाहतूक या ठिकाणी खोळंबलेली आहे. योगेश माने आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. योगेश, मध्य रेल्वेच्या मागचं दुखणं काही संपत नाहीये.
निश्चित नम्रता, तू म्हणते तसं आजही मध्य रेल्वेवरती जो खोळंबा आहे प्रवाशांचा तो कायम पाहायला मिळतो. जवळपास आज तिसरा दिवस आहे की काहीतरी तांत्रिक बिघाड रेल्वेवरती होतोय आणि जर कालचा दिवस पाहिला, आजचा दिवस पाहिला तर हा पीक आवर जो असतो, जे प्रवासी कामावरून घरी जायला निघालेले असतात, फर्स्ट शिफ्टची लोक सुटलेले असतात, त्याच काळात घडतो. ही दादरहून कल्याणला जाणारी दादर कल्याण लोकल होती आणि त्या लोकलला महिलांच्या डब्याच्या वरती जो पेंटाग्राफ आहे त्या पेंटाग्राफला ठाणे स्थानकादरम्यान स्पार्क झाल्याची माहिती मिळते आणि त्यामुळे वाहतूक जी आहे ती थांबू नये, त्यामुळे मागून येणाऱ्या सर्व गाड्या ज्या आहेत त्या डिले होताना दिसतात.
नक्कीच योगेश, त्यामुळे मध्य रेल्वेच्या प्रवाशांना निर्विघ्नपणे कधी प्रवास करता येणार हा खरा तर प्रश्नच आहे. धन्यवाद या माहितीबद्दल.